नमस्कार, मितालीज किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण अजिबात तेलकट न होणारी, जी तळण्यासाठी अगदी कमी तेल लागतं अशी आणि तरीही कुरकुरीत खुसखुशीत अशी कडाकणी कशी करायची ते बघणार आहोत. कडाकणी महाराष्ट्रात जवळपास सगळ्या ठिकाणी केली जाते. प्रत्येक ठिकाणची कडाकणी करण्याची पद्धत मात्र थोडी वेगवेगळी आहे. कडाकणी करण्यासाठी चला किचनमध्ये जाऊया. कडाकणी करण्यासाठी मैदा 2 वाट्या, रवा अर्धी वाटी घ्यायचा आहे. हा बारीक रवा घेतलेला आहे. बारीक रवा नसेल तर आहे तो रवा मिक्सरमध्ये थोडा बारीक करून घेतला तरी चालेल. चवीपुरतं थोडंसं मीठ घालूया. हे सैंधव मीठ आहे, तुम्ही साधं मीठही घेऊ शकता. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. छोट्या कढईत 1 टेबलस्पून तेल गरम करून घ्यायचे. तेल छान गरम झालेलं आहे. हे कडकडीत गरम तेल मोहन म्हणून घालायचे. आपल्याला पदार्थ करताना कधीकधी प्रश्न पडतो, यात मोहन म्हणून गार तेल घालायचं की कडकडीत गरम करून घालायचं, हे कसं ओळखायचं? तर पदार्थ आपल्याला फक्त खुसखुशीत हवा असतो तेव्हा गार तेल मोहन म्हणून घालायचं आणि एखादा पदार्थ आपल्याला कुरकुरीत कडक पण खुसखुशीत असा हवा असतो त्यावेळी मात्र कडकडीत तेल मोहन म्हणून घालायचं. ही अर्धी वाटी पिठी साखर आहे. यात तेवढंच अर्धी वाटी पाणी घालायचं आणि साखर विरघळवून घ्यायची. मोहन घातलेलं थोडंसं कोमट झालेलं आहे. आता हे मोहन पिठाला व्यवस्थित चोळून घ्यायचं. नंतर हे साखरेचं पाणी घालून पीठ भिजवून घ्यायचं. आपण कडाकण्यांसाठी पीठ भिजवतो तेव्हा साखरेचं पाणी घालून तेवढ्याच पाण्यात आधी पीठ भिजवून घ्यायचं आणि नंतर लागलंच तर थोडंसं पाणी घालायचं. तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेलवर क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओंचं तुम्हाला नोटिफिकेशन येईल. यामध्ये साखरेचं पाणी घालून झालेलं आहे. आता आपल्याला वरती अगदी थोडंसं पाणी लागणार आहे. हे कडाकण्यांचं पीठ आधीच खूप घट्ट भिजवायचं नाही. यामध्ये रवा आहे, रवा पाणी शोषून घेतो, त्यामुळे नंतर पीठ घट्ट होतंच. त्यामुळे पीठ भिजवताना आधी थोडं सॉफ्टच भिजवायचं. पीठ भिजवून झालेलं आहे. हे बघा, वरती अगदी पाववाटीच पाणी लागलेलं आहे.
थोडंसं तेल लावून पीठ मळून घेऊया. कडाकणी तुम्हाला जास्त गोड हवी असेल तर यामध्ये साखरेचं प्रमाण थोडंसं वाढवू शकता. हे एक तासभर झाकून ठेवूया. हे बघा, पीठ अगदी छान भिजलेलं आहे. परत थोडंसं मळून घेऊया. पीठ अगदी आपल्याला हवं तसं झालेलं आहे. याचे छोटे छोटे गोळे करून घेऊया. कडाकणीचा आकार आपल्याला लहान मोठा जसा हवा आहे त्याप्रमाणे गोळे करून घ्यायचे. गोळे करून झालेले आहेत. कडाकणी लाटून घेऊया. कडाकणीची पुरी करताना जेवढी पातळ करता येईल तेवढी पातळ करायची आणि पीठ इतपत घट्ट असलं पाहिजे की पुरी लाटताना वरून पीठ न लावता लाटता आली पाहिजे. हे बघा, ही पुरी लाटताना याला मी पीठ किंवा तेल काहीही लावलेलं नाहीये. पुरी लाटून झाल्यानंतर फोकने त्याला असे होल पाडायचे. ही पुरी फुगू द्यायची नाही, त्यामुळे असे होल्स करून घ्यायचे. अशाच बाकीच्या पुऱ्याही लाटून घेऊया. तुम्ही अशा थोड्याच कडाकण्या करणार असाल तर सगळ्या पुऱ्या लाटून झाल्यावर एकदमच तळल्या तरी चालेल, पण जास्त प्रमाणात असल्या तर त्यावर ओलं कापड झाकून ठेवा किंवा पुऱ्या लाटत लाटत एकीकडे लगेच तळून घेतल्या तरी चालेल. तुम्हाला कडाकणी लहान मोठी हवी असेल त्याप्रमाणे तुम्ही डब्याच्या झाकणाने किंवा ताटलीने गोल कट करूनही घेऊ शकता. सगळ्या पुऱ्या लाटून झालेल्या आहेत, तळून घेऊया. कडाकण्या तळताना तेल खूप जास्त तापवायचं नाही. थोडंसं गरम झाल्यानंतर गॅस लो फ्लेम करायचा आणि कडाकण्या तळायच्या. ही पातळ पुरी असल्यामुळे पटकन तळली जाऊन करपण्याची शक्यता असते, त्यामुळे कडाकणी तळताना गॅस लो फ्लेम ठेवूनच कडाकणी तळायची. व्यवस्थित तळली जाते. कडाकण्यांसाठी असं प्रमाण घेतलं तर त्या तळायला तेल अगदी कमी लागतं आणि त्या हव्या तशा कडक पण खुसखुशीत होतात आणि अजिबात तेलकट होत नाहीत. कडाकणी तळण्यासाठी हे बघा, तेलही मी अगदी कमी घेतलेलं आहे. तुम्ही असं प्रमाण घेऊन कडाकण्या करून बघा, कशा झाल्या ते मला कमेंट्समध्ये सांगा आणि आवडल्यास लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा. मी घेतलेली प्रमाणाची वाटी थोडीशी मोठी आहे, त्यामुळे त्या वाटीच्या प्रमाणाने ह्या 30-35 कडाकण्या तयार होतील. तुमच्याकडे ह्यापेक्षा छोटी वाटी असेल तर त्या प्रमाणाने साधारण 25-30 कडाकण्या तयार होतील. सगळ्या कडाकण्या करून झालेल्या आहेत. एक कडाकणी मोडून दाखवते. पुन्हा भेटूया अशाच कडक खुसखुशीत रेसिपींसह. तोपर्यंत नमस्कार.